या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढतच असून परत आज शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी मार्केट यार्ड चौकात अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. मार्केट यार्ड चौकात थांबलेल्या मालवाहतूक ट्रकला मागून आलेल्या ट्रकने जोराची धडक दिली. या धडकेत वाहन चालक गंभीर जखमी झाला आहे. जखमी अवस्थेत वाहन चालकाला सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहे. मार्केट यार्ड चौकातून शिळगीकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे.